वजन वाढलं होतं. त्याच्यानंतर मला आधारची माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर मी इथं आले. चार ते पाच किलो वजन कमी झाले आता. माझं नाव सुरेखा वामन कदम. मी हडपसरला राहते. मला बऱ्याच दिवसापासून एक दहा ते बारा वर्षे जे काम करत होते त्याच्यामुळं मला आजार भरपूर होता. आजार म्हणजे काय होतं, गुडघेदुखी, पुन्हा पाळीचे प्रॉब्लेम, मणक्याचे गॅप आणि वजन वाढायला लागलं. इथं आल्यानंतर ह्यांचा स्टाफ, ह्यांचा जी मसाज जे मला पहिल्या दिवशी खूप आवडला. आवडल्यानंतर मग मी परत डिसिजन घेतलं की दुसऱ्या दिवशी यायचं का नाही यायचं. मग आले, सात दिवसाचे आज माझे स्टेटमेंट पूर्ण झालेले आहे. आता माझं असं चाललं की कोलम थेरपी घ्यायची का, तर माझं जे जॉईंट पेन, गुडघे, पित्ताचा त्रास, वात, पित्त, कफ सगळं ते म्हणजे कमी झालं. मग मी आता कोलम थेरपी पण घेणार आहे आणि खूप छान आहे इथं. तुम्ही जर आला बघितलं, बघितल्याशिवाय कळत नाही. तुम्ही या आणि स्वतः अनुभव घ्या. माझं आता वजन पण कमी झाले चार ते पाच किलो सात दिवसात. आणि आता कोलम थेरपी घेतलं तर आणखीन छान वाटेल आणि खूप फ्रेश वाटतं, आळस येत नाही, काम करू वाटतं. त्यांना सांगते की तुम्ही आधारला एकदा भेट द्या, खूप छान आहे.